जशी याला साथ देतोय तशी तुम्ही पण साथ द्या की आमचं ही घर पुढल्या वर्षी दुसऱ्या घरात रूपांतर झालं पाहिजे आणि ह्या देवी आपल्या त्या घरात चांगल्या थाटामाटात आणायच्या त्या. ह्या लक्ष्मीच्या कृपेनं त्या लक्ष्मीला बी आपण काही कमी पडू देणार नाही. काय आपला शब्द आहे. आणि बोल बोलत ही लक्ष्मी लागली रडायला. ए नमस्कार दोस्ताव, तुमच्या कविता ताई चालू आहे बघा पुरणपोळीचा स्वयंपाक. कसा जंगी बेत चालू आहे तुमच्या कविता ताईचा.
लय मागं गडबड होती या.
आणि इकडं वर बघा ती शेव पापड्या करून ठेवले त्या तळून. चिवडा राहिलाय हो अजून मेन करायचा आवडता.
आवडतं करायचं राहिलंय. पोळ्या आले त्या का बघा.
तर हे बघा इकडं अशा पोळ्या आहेत त्या. तेल लावलंय का तूप लावलंय हो? तर बघा कशा खमखमीत एकदम वास तर मस्त बघ येतो. येल सूट बडीशेप अजून काय काय टाकलंय?
अजून वय ते असतं जायफळ हे असतं.
हं? अहो न खात्या देवाला आज निवड दाखवायचं आहे म्हणलं काम झालंय.
तुम्हाला वय.
मग काय?
तर बहिणीनं आज आपल्या महालक्ष्मी आल्या, आपल्या म्हणजे सगळं काय असेल ते नीटनेटकं केलं या व्यवस्थित. तुम्ही बघा मला आलंय का नाही, कसं आहे, कसं केलं कसं नाही. रातच्या मला 12 12:30 वाजल्या. मला नाही वा आम्हा दोघाशीनला 12
नाही असू द्या हो, सगळं काय असेल ती साड्या नेसवाय मला काय येत नाही. ते तुमच्या कविता ताईनं नेसवले त्या साड्या नेसवाय आल्या का नाही ते ती बी सांगा. आणि सजावट कशी केली? अहो गरिबीत ना आपल्या केलंय कसं तर.
अहो लय गोड केलंय.
आणि तिकडं दादूच चालू आहे भजी कराय, कांदा चिराय बघा.
तिकडं मला मदत करू लागते ती बहिणीनं, कांदा चिरून देते ती, लसूण सोलून देते ती, जे काय मी म्हणाल ती करून देते ती. आता मगाशी बसला तर कुंकू म्हणत होता उंड करून देऊ का तुला कणकीचं? नको म्हणलं मला उंड करून, माझी मी करते म्हणलं.
<laughs> ओंकारनं हुंड केलं असतं मग तो पोळ्या केले असते चांगले.
नको म्हणलं बाबा. तर बघा आपल्या महालक्ष्मी कशा सजवले त्या.
तर हे बघा हे दोस्तानो आपले हायत्या बघा महालक्ष्मी आणि अशा हायत्या सासून दिलेलं मुकुट. तर कसं दिसते तर सांगा तुम्हाला मी एक एक दाखवतो. अजून आपलं पण हार आलं नाही तर की ग.
होय होय, हार आलं नाही तर अजून.
आणि हे असं सजवलंय बरं का. तर जरा वर हे बघा ही लाईट ही झुंबर ही हाय आपलं बघा साधं भोळं केलं तसं. आणि तुमच्या कविता आहे ना आतापर्यंत एक एक वस्तू केलेल्या बघा ह्या बघा ठेवले त्या.
जमलंय का नाही, कसं केलंय, गोड दिसतंय का नाही, सगळीजण सांगा मला. रातच्या व्हिडिओला कसं मला भरभरून प्रेम दिलं तसंच मला भरभरून रोज तुमचं प्रेम असू द्या. असा साथ तुमचा मला कडवर असू द्या बहिणीनं.
तर कविता ताईनं साड्या नेसवल्या त्या, पण ठेवताना तिनं काय बाय निर्या काय केले त्या, इकडे तिकडे सारले त्या.
जरा इकडे तिकडे झालंय. पूर्ण जागा.
हा, काय आपल्याला असेल ती एवढं ह्याच्यावरच आहे बघा. पोळी एकदम टमच फुगली राव कविता, तुझ्यासारखीच पोळी फुगली बघ.
होय होय.
सारखं ती कविता ताई कविता सगळी म्हणते ती, ओ फोन फिन आला की तुम कविता ताई कुठं आहे ते देत. ती माझ्या बी तोंडात सारखं कविता ताई जे लागलंय, तिला ती मुक्ता म्हणायचं ध्यानातनच चाललं माझ्या. अहो पोळी फुगवा पण करपू नका, खाणार तुम्हीच आहे, आपण काय खात नाही बरं का.
नाही नाही, भाजावं लागते
पुरणपोळी आपल्याला चालत नाही, आपल्याला तिखट काय असेल ते बाकीचं चालतंय. तर ही महालक्ष्मी अशा उभ्या केल्या त्या, तर तुम्ही तुमच्या कविता ताईला कमेंट करून सांगा की चांगल्या उभा आहे त्या, साडी नेसवाय आली नाही आली, काय बाकीचं असेल ही कुठं काय चुकलं वाकलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा बरं का. ही दिसायला आपला असा आहे बघा.
कसं दिसतंय आता काय?
अहो एकदम धावून आले गत. आणि तुम्हाला सांगायचा एक मुद्दा बरं का, आता काही होई नाही तसं, पण तरी पण सांगतो, ज्या वेळेस आम्ही झोपेतनं उठलो तर झोपेतनं उठल्यावर आमचं काय म्हणजे इकडे ध्यान नव्हतं, आता आपल्या गुरा दाराचे शाना गाणाचं हे आमच्या डोक्यात होतं. त्यावेळेस आमच्या एक लक्षात दादून आणून दिलं की आता ह्या महालक्ष्मी उजव्या साईडच्या महालक्ष्मीचा डावा हात हलतोय.
दादूच म्हणणार त्यालाच दाखवलं आम्हाला.
आणि अक्षरशः त्यानं दाखवलं तर डावा हात हलतच होता. खरं आहे का नाही दादू? काय देवाचं सत्पन असेल ते आता ही महालक्ष्मी आपल्या आशा उभा केले त्या रात्री आपल्याला दादून दाखवलं होतं, ही हात हालत होता बरं का, खरंच हात हालत होता, खोटं बोलत नाही. त्या देवीची कृपा म्हणायचं, आम्ही काही पत्र हलवलं नव्हतं किंवा हे आपला दिवाण हलवलं नव्हता की मुकटा कुठलं काय हालत नव्हतं, फक्त हात हललेला तेवढा एकच दिसा, दुसरा पण हात हलवलेला जाणवत नव्हता.
कधी सकाळी का रात्री?
सकाळ सकाळी एकदम झोपेतनं उठल्या उठल्या दादून ती दाखवलं होतं आम्हाला. तर त्यावेळेस आम्ही इकडं असं झोपलो होतो आणि हिथनं बघत होतो बरं का. त्यावेळेस ती हात का नाही असा हल्लेला दिसायचा, आता काय तसा दिसत नाही, पण सकाळी जाणवत होतं. तर हे बघा, हे आपला सगळं असं गरिबीच्या मानाने केलंय बघा महालक्ष्मीला. आणि महालक्ष्मीने आपलं गरिबाचं काय असेल ती भाजी भाकरी मानून घ्यावी. आणि तुमच्या कविता ताय ह्या महालक्ष्मी जसे नटवले त्या तशी तुमची काय कविता ताई आणि माझी लक्ष्मी काही नटली नाही बघा.
नटायला आणि करत बसून नटून मग ही फोन करायला टोपलं फोडायला झालंय.
अगं स्वयंपाक झाल्यावर त्या लक्ष्मी नटवले तसे तू पण नट. आज आपली लक्ष्मी तशी सुनी राहिली आणि ह्या लक्ष्मी नटवले त्या. जगाची रीत आहे, म्हण आहे, घरातली लक्ष्मी खुश असली तर ह्या लक्ष्मी खुश असते त्या.
बरं कळलं, बरं झालं लवकर कळलं.
नाही हो, मला उशिरा कळलंय पण ध्यानात लवकर आलंय. करू काय मी?
असं झालंय का?
हा.
असू द्या असू द्या, कसं असं तसं साधं पोळं केलं आपलं झालं, रंग पण आला.
आणि राहिलेलं काय काय अजून पदार्थ आहेत ते आज होईल तेवढं 5 वाजेपर्यंत हे करणार, त्यानंतर हे काय बनवणार नाही.
शेव ही केलंय तिथं, पण अजून काही इकडे घेतलं नाही, ठेवलं नाही अजून.
तर आता हे बघा, इथं ही शेव अशी करून ठेवली, ही असल्या पापड्या बनवल्या त्या, इथं पण शेव केली आहे. बघा ही शेवच्या तर चकले चकले अशा आहेत त्या. ही तळलंय, याला काय म्हणायचं, कुरुड्या.
कुरडे ते.
इथं कांदा ठेवलाय, इथं भजी बनवायचा, इथं दादून कांदा चिरून ठेवलाय.
सगळं राडा.
इकडे हिचं पुरणपोळीचा स्वयंपाक कधी व्हायचा, सगळ्यात जास्त वेळ लागणारा म्हणलं तर हा स्वयंपाक आहे, जलद होत नाही, कारण ह्याचा गिसा लय आहे.
लय
डाळ शिजवार, पुरण वाटार, गुळ टाका, परता, त्यात येल दोडं टाका, काय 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 टाका, त्याची चव आली पाहिजे, सुगंध सुटला पाहिजे, म्हणजे त्या सुगंधानं माणसाने ती पोळी खाल्ली पाहिजे.
अहो, नुसता सुगंध सुटून पण चालत नाही हो, त्याचा सगळा मेळ लागला पाहिजे. पुरणपोळीचा घिसा लय असतो, आलं पाहिजे.
आलं पाहिजे म्हणजे ती कुठं फुटली नाही पाहिजे, बाकी ह्यात काय नाही हो. पण कसं असतं, ज्या वेळेस त्या पोळीचा वास यायला लागला, सुगंध यायला लागला, तेव्हा माणसाची म्हणजे कशी इच्छाशक्ती जागती ना की आपल्याला खावं ही.
हो.
दुधात तूप टाकायचं आणि पोळी वाढायची, आणि काय तूप आणि तुपाव काय टाकायची, पोळी पालती घालायची का उतानी.
अहो, दूध म्हणायचं होतं, दुधात तूप, तुपात पोळी आणि पोळी आपल्या तोंडात, असा सुगंध लागतोय म्हणता खाताना. अरे.
सुगंध खाताना लागत नाही हो, चव लागती, टेस्ट येते.
हा.
सुगंध ही मला यायला लागलाय म्हणून मी मगाशी तुला सांगितलंय. तर दादू, कशा आहे त्या महालक्ष्मी आपल्या?
एकच नंबर.
ह्या महालक्ष्मी कृपेनं आणि गणपती बाप्पाच्या कृपेनं आपल्या जीवनात इतकं सुख समाधान आणि भरभराटी यावं एवढं या देवीच्या पायी म्हणजे चरणी प्रार्थना की आपली लेकरं चांगल्या शाळेत चांगली शिकवती, टाकले ते बी चांगल्या शाळेत, त्यांना चांगलं शिक्षण घ्यावं. आपल्या शेती लय नाही थोडी आहे, पण त्यात काय का करणार, प्रगती व्हावी, यश यावं, घरधान्य आपलं भरून राहावं, सुख समाधान राहावं, भांडण टेन्शन रखरख करकर ही घरात नसून.
भरभराटी यावी.
आणि कसं होतंय, तुमची कविता ताईकडं बोलते हळू, पण तुम्हाला आता मी जवळ दाखवतो. काल ड्रॉप डॉक्टरनी दिलेल्या गोळ्या दिल्या त्या ही बोळं खावल्या ते बघा, इकडे बी आहे आणि इकडे बी आहे. त्यामुळं कमी बोललेलं मला आता 2 दिवस झाला ऐकू येई नाही का तरी बोळं काढूस तर येत नाही. आणि डॉक्टरनी सांगितले वाऱ्या फिरत फिरू नका, पाणी पिणी जाऊ देऊ नका. हे सुचलं होतं, हळूहळू लागलंय वसरायला. देवांचीच कृपा, जे आलेले आपल्या मागं काय विघ्न आहे ती विघ्न हरता, विघ्न आपली सगळी जाताना घेऊन जाणार आहे सगळं.
काय?
ही देवापाशी एक प्रार्थना करा की पुढल्या वर्षी नव्या घरात थाटात महालक्ष्मीला न्यायचं. तर बरं का बहिणीनं, तुम्ही पण सगळेजण प्रार्थना करा. आज माझ्या ह्या पत्र्याच्या घरात आहे त्या माझ्या महालक्ष्मी, पुढल्या वर्षी नव्या घरात नव्या माझ्या महालक्ष्मी एकदम थाटात न्यायच्या इथे मला. त्याच्यासाठी कष्ट तर लय करावं लागणार आहे, प्रयत्न पण लय करावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुमचा पण सगळ्यांचा साथ पाहिजे आहे.
माझा तर हिला सपोर्ट आहे, भरभरून आहे आणि साथ पण देणार आहे. मी जशी हिला साथ देतोय तशी तुम्ही पण साथ द्या की आमचं ही घर पुढल्या वर्षी दुसऱ्या घरात रूपांतर झालं पाहिजे आणि ह्या देवी आपल्या त्या घरात चांगल्या थाटामाटात आणायचे त्या ह्या लक्ष्मीच्या कृपेनं त्या लक्ष्मीला बी आपण काही कमी पडू देणार नाही. काय आपला शब्द आहे. आणि बोल बोलत ही लक्ष्मी लागली रडायला. ह्याकरता मी म्हणत होतो मी काय बोलत नाही, तुझी तूच बोल. का की मी बोललो की हिच्या डोळ्यातनं पाणी येतं. आज सणाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. सुखानं आज आपल्या लक्ष्मीला भाजी भाकरीचा निवद द्यायचा आहे. तिनं भाजी भाकर खाल्ली पाहिजे आपल्या. पण ही लक्ष्मी जर सारखी इमोशनल होती आणि ही इमोशनल झाली की दुसऱ्या डोळ्यातनं पाणी येतं.
आनंदाचं पण अश्रू असतात तर बहिणीनं, आज आनंद झालाय मला, आनंदाच्या भरात माझ्या डोळ्यातच भरले तर.